बघा, अनघाने एका पुस्तकातील 3/4 पानं वाचली आहेत. तिने सोमवारी उरलेल्या पानातील 4/7 पानं वाचल्यानंतर 21 पानं वाचायची शिल्लक राहिली तर पुस्तकाला असलेली एकूण पाने किती सर? मित्रांनो बारीक लक्ष द्या. पुस्तकाला एकूण पानं, पुस्तकाला एकूण पानं यक्स आहेत असं गृहीत धरू. गणित म्हणते अनघाने पुस्तकातील 3/4 पानं वाचलीत. आता अनघाने वाचलेली पुस्तकाची पाने, ओके, किती? अनघाने पुस्तकातील 3/4 पानं वाचलेली आहेत. पुस्तकातील एकूण पानांची संख्या आम्ही यक्स गृहीत धरली. या यक्सच्या 3/4 पानं अनघाने वाचली. यक्स गुणिला 3/4 याचं संक्षिप्त रूपांतरण असं 3x छेदस्थानी 4. आता बारकाईनं लक्ष द्या. गणित म्हणते तिने सोमवारी उरलेल्या पानातील, मग आता उरलेल्या ह्या शब्दासाठी इथं या यक्स आणि 3x छेदस्थानी 4 याची वजाबाकी करणं कर्मप्राप्त. यक्स म्हणजे हे एकूण पानं, त्यामधून तिनं 3/4 वाचली, त्याचं समीकरण 3x छेदस्थानी 4. ओके, हे 3x कसे आले तर एकूण पानं पुस्तकाची यक्स गृहीत धरलेली आणि या एकूण पानाच्या म्हणजेच यक्सच्या 3/4 पानं अनघाने वाचली. उरलेल्या म्हणून हे आपण प्रोसेस करत आहोत. यक्स वजा 3x छेदस्थानी 4 ही प्रोसेस करा. यक्स वजा 3x छेदस्थानी 4 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे मित्रांनो. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण ते कसं, छेदाने पूर्णांकाला गुणा 4x वजा वजा असेल तर अंश वजा छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता अंशामधली ही वजाबाकी अर्थात यक्स छेदस्थानी 4 ही आहेत मित्रांनो उरलेली पानं. आता गणित इथून सुरू झालं. तिने सोमवारी उरलेल्या म्हणजे या x छेद 4 पानातील 4/7 पानं वाचल्यानंतर 21 पानं वाचायची शिल्लक राहिली.
उरलेली पानं इथं मांडा. एक्स छेद 4 या पानाच्या 4/7 पानं वाचल्यानंतर 21 पानं वाचायची शिल्लक राहिली. हे अशा पद्धतीची मांडणी करा. इथं झाले हे दोन अपूर्णांक तयार. एक्स छेद 4, 4/7 या अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा. 4 गुणिला एक्स 4 एक्स छेदस्थानी 7 चौक 28 आणि समोर बराबर 21. मुख्य प्रश्न आहे आपल्याला पुस्तकाला एकूण पाने किती? इथं 4 एक्स छेदस्थानी 28 आणि समोर बराबर 21. मित्रांनो 4 एक्सला एक टकरा, 21 कडे जाताना 28 आता भागीला असलेले गुणीला मांडावे लागतात. एक्सला एकटं करू, 21 गुणिला 28 या पदासोबत हे 4 आता भागीला आणि हा भाग जातो 7 न. एक्स बराबर हे 21 गुणिला 7 हा गुणाकार करा, 7 1 7 आणि 7 2 14. एक्स म्हणजे पुस्तकाला असलेली एकूण पाने यासाठी वापरलेलं चलपद. प्रश्न होता पुस्तकाला असलेली एकूण पाने किती? मित्रांनो 147. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.